लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या 27 वर्षांपासून नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं पुष्पोत्सवाचे दरवर्षी फेब्रुवारी महिन्यात विशेष आयोजन केले जाते. यंदाच्या वर्षी नाशिक महानगरपालिकेच्या वतीने 9 ते 11 फेब्रुवारी दरम्यान पुष्पमहोत्सव 2024 चे आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचे काम देखील आता अंतिम टप्प्यात आले आहे. या पुष्पमहोत्सवात प्रवेशद्वारावर फुलांची आकर्षक अशी कमान उभारण्यात येणार असून महापालिकेच्या प्रांगणात सेल्फी पॉईंट देखील उभारण्यात येणार आहे. प्रदर्शनाचे मुख्य आकर्षण म्हणजे मिनिएचर लँडस्केपिंग तसेच कार्यालयाची तीनही मजल्यांवर विविध गटांची मांडणी असणार असून या विविध गटांमध्ये गुलाब पुष्पे, मोसमी फुले, फळे, भाजीपाला, हार, बुके, पुष्परचना, बोन्साय केली जाणार असून 9 तारखेला पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार पडेल. तर याच दिवशी सिने अभिनेत्री आणि गायिका केतकी माटेगावकर हिची देखील खास उपस्थिती असणार आहे. या पुष्पमहोत्सवासंदर्भात मनपाचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी यांनी माध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
नमस्कार. महापालिकेच्या माध्यमातून आपण 9, 10 आणि 11 या 3 दिवसामध्ये आपण पुष्पोत्सवाचं आयोजन केलेलं आहे आणि या पुष्पोत्सवाचं आयोजन महानगरपालिका जवळपास 1996पासून करत आलेलं आहे. परंतु यावेळचा जो पुष्पोत्सव आहे तो अतिशय वेगळा पुष्पोत्सव आहे. याचं कारण एक असं आहे की मागच्या वर्षापर्यंत जे काही स्टॉलची संख्या होती त्या स्टॉलच्या संख्येमध्ये अत्यंत वाढ झालेली आहे. मागच्या वर्षी जे काही 32 स्टॉल होते ती यावर्षी आता जवळपास 62 स्टॉलपर्यंत आपण आपलं बुकिंग झालेलं आहे. आणि प्रवेशिकांची जी जी संख्या आहे ती पण यावर्षी हजारापेक्षा अधिक प्रवेशिका यावर्षी आपल्याला या पुष्पोत्सवामध्ये आपल्याला प्रवेश हे मिळालेले आहे.
यंदाचे कोण कोण?
यंदाच्या या पुष्पोत्सवामध्ये सिने अभिनेत्री केतकी माटेगावकर यांचं एक प्रमुख आकर्षण राहणार आहे. त्याच पद्धतीने सिने अभिनेता किरण गायकवाड तसेच सिने अभिनेत्री शिवानी बावकर यासुद्धा उपस्थित राहणार आहेत.
3 दिवसीय या पुष्पमहोत्सवात 10 फेब्रुवारी रोजी सकाळच्या सत्रामध्ये निसर्ग आणि फुलांवर आधारित कविता सत्र आणि सायंकाळी संगीत संध्या आयोजित करण्यात आलेली आहे. तर 11 फेब्रुवारी रोजी संगीत रजनीनं या कार्यक्रमाची सांगता होणार असून याच दिवशी विजेत्यांना ट्रॉफीचं वितरण केलं जाणार आहे. यावेळी सिने अभिनेता किरण गायकवाड आणि सिने अभिनेत्री शिवानी बावकर यांची उपस्थिती असेल. तर या पुष्पमहोत्सवाच्या माध्यमातून पर्यावरणाचा संदेश देण्याकरता 9 फेब्रुवारी रोजी सकाळी 6:30 वाजता गणेशवाडी फुलबाजार येथून सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. पुष्पस्पर्धेव्यतिरिक्त नागरिकांकडून निसर्गावर आधारित पेंटिंग्स, फुलांची माहिती देणारी छायाचित्रे तसेच कुशल मच्छिंद्र जाधव आणि शीतल सीताराम थेटे यांच्याद्वारे शिल्पकला आणि काव्यात्मक रचनेच्या माध्यमातून सामाजिक आणि भावनिक विषय मांडणारी कलाकृती ठेवण्यात येणार आहे. याचबरोबर पिंपळगाव बसवंत येथील मधमाशी उद्यान यांच्यामार्फत ग्रामीण संस्कृतीसोबतच मधमाशी यांचे महत्त्व दर्शवणारा देखावा या ठिकाणी सादर केला जाणार आहे. सर्व नाशिककरांनी या आगळ्या वेगळ्या 3 दिवसीय पुष्प महोत्सवाचा आवर्जून लाभ घ्यावा असे आवाहन मनपा प्रशासनाकडून करण्यात आले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.